हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे मंगळवार. सकाळी खूप लवकरच काम चालू झाले प्लॅन्टचं. अकरा वाजलेत, मला यायला जर लेट झाला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी कामं सगळी आवरलेत सगळी मिस्टरांनी प्लॅन्टची. आणि लस्सीसाठीचं दही होतं सेट करून झाले. आता लस्सी आपली कंटिन्यू चालूच असते, त्यामुळे खूप लोडमध्ये लोडिंगमध्ये काम चालू आहे. क्लिनिंगची कामं पण बऱ्यापैकी आवरत आलेत आणि आता घरी जायचं आहे थोड्या वेळानं. थोडी कामं राहिली क्लिनिंगची आणि जाणार आहे घरी. जरा रानातून जाऊन येणार, बघणार कसं कसं काय काय चाललं आहे रानात पण बघूया. क्लिनिंग चालू आहे इकडे, अजून थोडंसं क्लिनिंग राहिले, बऱ्यापैकी क्लिनिंग होत आलं प्लॅन्टचं. लस्सीसाठीचं दही सेट करून झाले. गावात स्टोरेजलाच आपल्याला हे सगळं न्यायचं आहे. भरपूर साऱ्या शेवग्याच्या आपल्या झाड आहेत प्लॅन्टच्या बाहेर सगळी. शेंगा एवढ्या फ्रेश अशा ह्या शेंगा निघल्यात बघा शेवग्याच्या. मिस्टरांनी काढलेत आत्ताच. खूप सारी झाडं आहेत, पाच सहा झाडं असतील. ह्या खूप साऱ्या एवढ्या शेंगा ह्या निघलेत. आता तुम्हाला झाडं मी दाखवते बाहेर आमची. हे बघा, शेवग्याची झाडं अशी आहेत आपल्याकडे भरपूर सारी, प्लॅन्टच्या बाहेरच आहेत आपल्याही. इकडे पण एक आहे बघा, आणि इकडेही आंब्याचं पण आहे. प्लॅन्टच्या बाहेरची झाडं आहेत सगळी शेवग्याची, त्याच्या शेंगा आहेत ह्या काढलेल्या आता. सव्वा बारा वाजले दुपारचे. आणि आजचा जेवणाचा मेनू बघा, चपाती, गवारची शेंग, आंब्याचं लोणचं, भजी शिळे, बटाट्याची आमटी, भात. या सगळेजण जेवायला दुपारचं जेवण. नमस्ते सगळ्यांना, आणि मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. दुपारचे चार वाजलेत आणि आज अकरा मार्च आहे. काल दहा मार्चचा व्हिडिओ मी अपलोड केला आणि काम करत असताना मी विसरूनच गेले की अपलोड केल्यानंतर आपण चेक करूया, आणि विसरले. मी नंतर थोडा वेळ काम झाल्यानंतर थोडा वेळ रेस्ट घेतली घरी आल्यानंतर, जेवण झाल्यानंतर, आणि अपलोडिंग केलेला व्हिडिओ मी बघ बघायचं विसरूनच गेले. आणि थोड्या वेळानं उठून बघते तर काय, कमेंट्स बॉक्स पूर्ण माझा फुल्ल झालेला सगळा. कारण तीन मिनिट साडेतीन मिनिटांचा ब्लॉग तर शूट झाला आहे आणि तिथून पुढं सगळा फक्त आपल्याला आवाजच येतोय आणि पाठीमागचा पुढचा ब्लॉग काही दिसतच नाही भज्यांचा बॅटरपासून पुढं.
म्हणून सगळ्यांना पहिल्यांदा सगळ्यांची मनापासून मी माफी मागते, कारण माझ्याकडनं ती चूक झाली आहे. पण अपलोडिंग मी ज्यावेळेस एडिटिंग केलं त्यावेळेस मी बघितलं तेव्हा फुल ब्लॉग होता. नंतर अपलोड केल्यानंतर मी बघायला विसरले, त्यामुळे ती चूक आहे माझी. आणि नंतर मी आता ती भजनचा ब्लॉग नंतरचा पुढचा ब्लॉग मी अपलोड केला आहे तो सगळ्यांनी बघा. पण याच्यावरनं मला एकच समजलं की माझ्यावर माझ्यावरती तुमचा किती सगळ्यांचं तुमचं प्रेम आहे ते, त्यामुळं आणि तुमचा सपोर्ट पण आहे मला. त्यामुळं मी बघितलं, सगळ्यांना काळजी वाटली की बाबा पुढचा ब्लॉग दिसत नाही आहे, दिसत नाही आहे, कमेंट्स आहेत सगळ्या, पुढचा ब्लॉग दिसत नाही आहे. याचा अर्थ तुम्ही सगळेजण माझा फुल ब्लॉग वॉच करताय. मनापासून धन्यवाद सगळ्यांना. आणि आता चार वाजले, चहाची वेळ झाला, मी चहा बनवायला लागली. या सगळेजण चहा घ्यायला. एक मिनिट, मस्त गरम गरम चहा घ्यायला सगळेजण या. चहा चाललाय माझा. आणि ब्लॉगमध्ये खरंच माझी चूक झाली, मी बघायला पाहिजे होता अपलोड केल्यानंतर, बघितलं नाही मी, कामात मी विसरून गेले. नंतर मी थोडा वेळ रेस्ट घेतली आणि डोळा लागल्यामुळं माझं लक्षच राहिलं नाही त्याच्यावरती. आत्ता उठून बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कमेंट बॉक्स आपला भरलेला आहे सगळा आणि आपलं काहीतरी चुकलं आहे ब्लॉगमध्ये. सगळ्यांची खरंच मनापासून खूप खूप मी माफी मागते. आणि माझा चहा बनवून तयार आहे, या सगळेजण चहा घ्यायला. गरम गरम चहा माझा बनवून तयार आहे. या सगळेजण चहा घ्यायला. तो व्हिडिओ मी डिलीट नाही केलेला, कारण सारखं सारखं डिलीट करायचा आणि नंतर नवीनही करायचा, आपल्या चॅनलचं इम्प्रेशन डाऊन होतं त्यामुळं त्यामुळे तो मी व्हिडिओ नाही डिलीट केलेला. त्याचा पुढचा पार्ट मी भजनच्यापासून जिथून पुढं मी दिसलेला नाही तिथून पुढं मी पार्ट अपलोड केला आहे, सगळ्यांनी बघा. आणि खरंच मनापासून सगळ्यांची मी माफी मागते, क्षमा असावी मला. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. रात्रीचे सव्वा सहा वाजलेत बघा आणि चालले रानातलं काम, कारण तण आले खूप आणि कोथिंबीर आपण हे केल्या विस्कटल्या सगळी, त्यामुळं कोथिंबीरला तण लई झाले. लागलो आम्ही दोघंजण तण काढायला. इकडं हे मिस्टरांचं चाललंय बघा तिकडं, आणि इकडेही माझं चाललंय तण काढायचं सगळं रानातलं. कसं तण चाललंय बघा हे काढायचं. कोथिंबीर बघा एवढी आली कोथिंबीर आता, अजून छोटी आहे पण आहे खूप, तण खूप आहे. इकडे चाललंय मिस्टरांचं काढायचं. चला तर मग आवरून घेऊया. सव्वा सहा वाजलेत, पाचच्या दरम्यान आलोय आम्ही. चाललंय आता काढायचं.
असं हातानं सगळं वेचायचं चाललंय तण, कारण ही तणनाशक मारून कोथिंबीरला चांगलं नाही आहे, त्यामुळे तणनाशक मारून चालणार नाही. हातानं सगळं काढून घ्यायचं चाललं बघा हे सगळं. कोथिंबीर आपली अशी आले बघा, अजून छोटे खूप, पण भरपूर सारी कोथिंबीर आहे. सात वाजलेत आणि बऱ्यापैकी झाले निम्म. उद्याच्याला निम्म झालं की संपल सगळं आपलं राणी. हे आपली खोडव्यात सगळं कोथिंबीर केली आता यावेळेस. चंद्र बघा दिसायला लागला आत्ताच, पौर्णिमा जवळ आल्यामुळे पूर्ण चंद्र दिसतोय. हे बघा. चला आता निघालोय बघा आम्ही घरी, जायचं आता घरी. मिस्टर राहिले तिथं उभा, निघालोय आम्ही आता घरी. रात्रीचे पावणे आठ वाजलेत आणि आता बऱ्यापैकी ह्याच्यातली रानातली कामं आवरून आले, प्लॅन्टवरची पण येत आता कामं आवरून आले आणि स्वयंपाकाला आत्ता सुरुवात केल्या. भात लावला आहे कुकरमध्ये, इकडे माझ्या पाठीमागे भात आहे बघा. आणि आता बघूया भाजी आमटी काय बनवायची, भाकरी का चपाती बनवायची. सकाळी चपाती बनवलेली, मग आता बनव बघूया काय बनवायचं ते. इकडं मी कुकर लावून घेतला आहे भाताचा आणि आमटी डाळ बटाट्याची आमटी केलेली एवढी शिल्लक आहे. मग आता सुकी भाजी फक्त बनवायची का आणि काय बनवायचं बघूया आता, खाण्याच्या ह्याच्यावरती राहिलं सगळ्यांच्या. पावणे आठ वाजलेत आता, रात्रीचे नऊ वाजलेत आणि आपल्या झाडाच्या शेवग्याच्या शेंगा काढलेल्या फ्रेश अशा, त्याची मी आमटी बनवल्या, रस्सा भाजी बनवल्या, भाकरी बनवलेत आणि चपाती बनवलेत. मुलगा चपाती खातोय आणि आम्हा आम्हा दोघांना दोन भाकरी. असं आहे आजचं जेवण आणि भात. भाजी बघूया, पालेभाजी एक आणली मी शेतातली, आता निवडून जर बनली तर बनवणार आत्ता, नाहीतर नाही बनवणार. रात्रीचे वाजलेत नऊ आणि ही आपण शेवग्याची आमटी बनवल्याला लसूण, मोहरी आणि ह्याची तुरीची डाळ एवढंच फक्त त्याच्यामध्ये घातलं आहे आणि शेंगदाण्यांचं कूट थोडीशी पातळ बनवली मी, कारण ही अजून शिजायची आमटी. आपल्या रानातल्या फ्रेश अशा शेवग्यांच्या शेंगांची आमटी सकाळी काढलीत आज, आजच्या ब्लॉगमध्ये आहेच हे.
रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि आजचा जेवणाचा मेनू आहे शेवग्याची आमटी, भाजी, चपाती, भाकरी पण बनवल्या बाजरीची आणि लोणचं. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. सगळ्यांना शुभरात्री. असं असतं दिवसभराचं माझं रुटीन आणि मी तुमच्याबरोबर ते शेअर करण्याचा प्रयत्न करते. माझं दिवसभराचं रुटीन तुम्हाला कसं वाटतं, माझं ब्लॉग तुम्हाला कसे वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.